हाय, सगळे कसे आहात? मजेत ना? चला आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे sankrant special कुरकुरीत तिळाचीचिक्की. घरी चिक्की करायचं म्हणलं तर बऱ्याच जणांना पाक नीट जमत नाही किंवा दरवेळेला पाक फसतो, त्यामुळे करायचंही आपण कंटाळा करतो. पण मी दाखवलेली ही रेसिपी अगदी सुटसुटीत आहे. नवशिकेही छान बनवू शकतील अशा छान कुरकुरीत तिळाच्या वड्या मी तुम्हाला ह्या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप कमी खर्चात, खूप कमी वेळेत आणि खूप कमी कष्टात छान घरच्या घरी एकसारख्या सुबक अशा वड्या कशा बनवायच्या ते मी तुम्हाला दाखवणार आहे. या संक्रांतीला नक्की करून खा आणि व्हिडिओज आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग साहित्य बघू. तूप, पांढरे तीळ आणि साखर. सगळ्यात आधी आपल्याला पोळपाट लाटण्याला तूप लावून घ्यायचं आहे. इथं मी एक पोळपाट घेतला, त्यावरती एक चमचा साजूक तूप घातलं आणि सगळीकडे हाताने लाटण्याला आणि पोळपाटाला तूप लावून घेतलेलं आहे. इथं मी कमी गॅसवर कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये गावरान तीळ घालून घेतलेले आहेत. तीळ आपल्याला साधारण पाच ते सहा मिनिटं छान मस्त भाजून घ्यायचे आहेत. चिक्की करायला गावरान तिळाचाच वापर करा. गावरान तिळाला एक छान अशी चव असते. तीळ जास्त भाजायचे नाही, थोडेसे तडतडायला लागले की तीळ आपल्याला काढून घ्यायचे आहेत. जास्त जर तीळ भाजले तर तिळामध्ये कडवटपणा येतो. इथं पाच ते सहा मिनिटे झालेले आहे, मी तीळ काढून घेणार आहे. लगेच त्याच कढईमध्ये मी साखर घालून घेतलेली आहे. इथं आता आपण पाक बनवूयात. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. सतत हलवत साखर संपूर्ण वितळेपर्यंत आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. सगळी साखर वितळल्या गेली की आपला पाक तिथे तयार होईल. एक छोटीशी टीप सांगते, पाक करताना चमचा किंवा उलथणं आपण वापरणार आहोत तर त्याला सगळ्यात आधी तूप लावून घ्या आणि मग ते पाकामध्ये घाला. असं केल्याने पाक चमच्याला चिकटणार नाही आणि पाक वायाला जाणार नाही. छान आपली साखर आता वितळायला लागलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी थोडेसे साखरेचे कण दिसतात आहेत, तेही वितळल्या गेले की आपला पाक इथं तयार होईल. लो फ्लेमवर छान आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. इथं संपूर्ण साखर आपली वितळल्या गेली आहे आणि छोटे छोटे पाकामध्ये बबल दिसतात आहे. आता पाक तयार झाला आहे, त्यामध्ये मी सगळी आपण जी भाजून घेतलेली तीळ होते ते घालून घेणार आहे. सगळं छान मिक्स करायचं, गॅसची फ्लेम बंद करायची. तिळाची चिक्की करताना एक तारी दोन तारी असा कुठलाही प्रकारचा पाक आपल्याला बनवायचा नाही किंवा चेक करायचा नाही. सरळ साखर ज्या वेळेला वितळल्या जाते दोन मिनटं त्याच्यानंतर ठेवा. गॅसची फ्लेम बंद करायची, त्यात भाजलेले तीळ घालायचे आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं. पाकही जास्त वेळ गॅसवर ठेवायचा नाही, नाहीतर पाकामध्ये कडवटपणा येतो. तयार मिश्रण आता मी आपण तूप लावून घेतलेल्या पोळपाटावर घालून घेते.
मिश्रण आत्ता आपलं खूप गरम आहे, त्यामुळं चमच्यानेच आपल्याला ते सगळं काढून घ्यायचं आहे, हात लावायचा नाही. पाक असल्यामुळं पाक लगेच बोटांना चिकटला जातो आणि भाजू शकतं. मिश्रण पोळपाटावर काढताना चमच्याचा वापर करा. छान साधारण एक मिनटं इथं मी मिश्रण तसंच ठेवलं आणि आता लाटून बघतीये तर अगदी सहजपणे मिश्रण आपलं लाटल्या जातंय. खूप वेळ ठेवायचं नाही, जी काही प्रोसेस आहे ती भराभर करायची आहे, कारण पाक एकदा जर कडक झाला तर परत ते लाटल्याही जात नाही. इथं मी छान पातळ तिळाची पोळी लाटून घेतलेली आहे. लगेच आपण आता त्याला हव्या त्या आकारात वड्या पाडायला घेऊ. इथं मी पिझ्झा कटरचा वापर करतेय, तुम्ही इथं सुरीने सुद्धा कट करू शकता. हव्या त्या आकारात भराभर आपल्याला चिक्कीच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मिश्रण जर खूप थंड झालं तर वड्याही आपल्या पटकन पडल्या जाणार नाहीत एकसारख्या, त्यामुळं ही प्रोसेस पण आपल्याला लगेचच करून घ्यायची आहे. तिळाची पोळी इथं थंड झाली आहे. अगदी सहजपणे खूप इझिली वड्या आपल्या निघून आल्या आहेत. अजिबात चिटकत नाही किंवा जास्त वेळ यांना सेट व्हायला लागत नाही. एकसारख्या जिथं कट दिलाय तिथनंच अगदी छान वड्यांचे तुकडे होतात. अगदी छान आपल्या वड्या इथं तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जवळनं दाखवते. चिक्की म्हणलं की कडक चिवट चिक्की आपल्या डोळ्यासमोर येते, पण ही चिक्की अगदी खुसखुशीत आहे. एक चिक्की तोडूनही दाखवते. अगदी खुसखुशीत, मस्त आणि सहजपणे तोडल्या जातीये. ह्या संक्रांतीला नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.